ऐरोली कळवा काॅरिडाॅर बाधितांच्या पुनर्वसनाचं करारपत्र केल्याशिवाय सर्वेक्षण करू दिला जाणार नाही, असा इशारा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिला आहे. कल्याणहून ट्रान्सहार्बर रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ठाणे स्टेशनला न येता थेट नवी मुंबई गाठण्यासाठी नागरी परिवहन प्रकल्पाअंतर्गत ऐरोली ते कळवा काॅरिडाॅर प्रस्तावित करण्यात आला आहे. या कॉरिडॉरला आपला विरोध नाही, मात्र या कॉरिडॉरसाठी भोलानगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील 786 झोपड्या बाधित होणार आहेत. पण या भागातून रेल्वेचे 3 मार्ग जाणार असल्याने उर्वरित हजारो झोपडीधारकांना प्रवासापासून सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे या परिसरात नागरिकांचा या प्रकल्पाला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध आहे. हे पुनर्वसन झाल्याशिवाय हा प्रकल्प पूर्णत्वास जाऊ दिला जाणार नाही, असं देखील या निमित्ताने आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
MVRCचा प्रकल्प आहे MUTP, म्हणजे कल्याणहून येणाऱ्या गाड्या या ठाण्याला न येता त्या डायरेक्ट नवी मुंबईकडे जातील अशा प्रकारचा एक रेल्वे मार्ग तयार करण्याच्या दृष्टीने कामकाज 2017 सालापासून सुरू होतं, पण ते आम्ही अडवून ठेवलं होतं आणि अजूनही अडवून ठेवू, कारण तिथल्या जे झोपड्या उद्ध्वस्त होणार आहेत, त्या पाडण्यात येणार आहेत, त्यांचं पुनर्वसन हे अशा ठिकाणी केलं जातं की तिथले गरीब माणसं जगूच शकत नाही. कारण का तिथल्या बहुतेक महिला या धुनी भांडी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या किंवा त्यांचे घरचा जो कर्ता पुरुष आहे तो कुठेतरी हातगाडीवर काम करत असतो, जर जवळच कुठेतरी रोजंदारीवर काम करत असतो, त्यामुळे घरसंसार त्याच्यावर चालू असतो. आता त्या घरसंसाराला कुठेतरी वडाळ्याला शिफ्ट केलं, कुठेतरी वाघबीळला शिफ्ट केलं की कामं मिळत नाहीत, त्यामुळे परत ते घर ते तसंच राहतं आणि परत हे इथे कुठेतरी त्या येऊन झोपड्या बांधतात. आता ठाणे महानगरपालिकेने आज रोजी मला काल रोजी मला पत्र पाठवलं की आम्ही संपूर्ण तिथे असलेल्या 3500 लोकांचं तिथेच पुनर्वसन करू, असं पत्र मला ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वतः आयुक्तांनी मला फोन केलेला आहे. स्वतः आयुक्तांचं माझं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांची विनंती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आड येण्याची आमची कुठलीही भावना नाही, पण तिथे जे उद्ध्वस्त होणारे घरसंसार आहेत त्यांना उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवीन, कारण का ते माझे शेवटी मतदार आहेत आणि माझं उत्तरदायित्व हे माझ्या मतदारांशी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.